खंडणीखोरांना राजाश्रय देऊ नका. उच्चपदस्थांचे राजीनामे घेऊन कडक कारवाई करून सुसंस्कृत महाराष्ट्राची ओळख जपावी. बीड घटनेवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आक्रमक. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची सखोल चौकशी होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी आग्रही मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुण्यात निघालेल्या विशाल मोर्चात केली. पुण्यातील या मोर्चामध्ये दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. मुख्यमंत्र्यांनी या गंभीर घटनेकडे तातडीने लक्ष देऊन ठोस पावले उचलली पाहिजेत. त्यांचे हे अपयश आहे. उच्च पदस्थांचे त्वरित राजीनामे घेऊन कडक कारवाई करावी, अशी मागणी यावेळी माजी मुख्यमंत्री यांनी केली. मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी राज्यातील विविध शहरांमध्ये मोर्चे काढले जात आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी घेऊन पुण्यातील या विशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.